काँग्रेस कार्यालयात जिल्हा बैठकीत तुफान राडा, जिल्हाध्यक्षांसह विधानसभेचे पराभूत उमेदवारांच्या समर्थकांमध्ये जोरदार बाचाबाची. दाणा बाजार येथील जिल्हा काँग्रेस कार्यालयात झालेल्या जिल्हा बैठकीत बुधवारी 26 मार्च रोजी दुपारी 4 वाजता जोरदार गोंधळ झाल्याचे पाहायला मिळाले. जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार तसेच अमळनेर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे पराभूत उमेदवार अनिल शिंदे समर्थकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार पक्षाचे महासचिव तथा राज्याचे सहप्रभारी BM Patil यांच्यासमोरच झाला. काँग्रेसच्या जिल्हा बैठकीच्या सुरुवातीला काही जणांनी काँग्रेसचे सचिव संदीप यांच्याकडे तक्रारी करण्यास सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांनी म्हटले आहे की, या बैठकीचे आपण अध्यक्ष आहोत, कोणी बोलायचे हे आपण ठरवणार असल्याचे सांगत जो आपले ऐकणार नाही त्यांना सभागृहाचा बाहेर जावा लागणार आहे असे जाहीर केले. त्यांच्या या बोलण्यावरून सुरू झालेला वाद हा एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत पोहोचला. काँग्रेसचे पराभूत उमेदवार अनिल शिंदे यांनी जिल्हाध्यक्ष प्रदीप पवारांवर विधानसभेच्या आपल्या उमेदवारी वेळेस खूप त्रास दिल्यासह पक्षाच्या निधीतून 2 लाख रुपये आपल्याकडून घेतल्याचा गंभीर आरोप केला. वाढत चाललेल्या वादावर प्रदेश सहप्रभारी BS Sandeep यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला आणि काही वेळात बैठक गुंडाळण्यात आल्याचं पाहायला मिळाले.
डॉक्टर साहेब, काय सांगणार? आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये हमरी तुमरी या ठिकाणी झालेली आहे.
हमरी तुमरी नाही म्हणणार, मला माझे मतं मांडायची होती. मी एकदम शिस्तबद्ध आणि एक उच्च शिक्षित युवा विद्याविभूषित कार्यकर्ता आहे. मला बोलू द्यायला पाहिजे होतं. मला जे अनुभव आले माझ्या, मी ती वस्तुस्थिती सांगणार होतो, त्याच्यात काही विपर्यास नव्हता. काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे, इथं सगळं गुडीगुडी चाललेलं असतं. ते संदीप साहेब जे आले ते इथली ग्राउंड लेवलची सिच्युएशन काय आहे ते बघण्यासाठी आले आहेत. त्यांच्यापुढे नुसतं खोटं खोटं बोलण्यात काही अर्थ नव्हता की आज वस्तुस्थिती काय ते सांगणं गरजेचं होतं ना, आणि ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार होतो, तर मला बोलू दिलं जात नव्हतं. काँग्रेस पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष, लोकशाहीचा पक्ष आहे. तिथे जर कोणी दादागिरी करतं ते कसं काय सहन करणार? आणि
बाहेर काढून देण्याची भाषा केली या ठिकाणी.
आता ते त्यांचा स्वभाव आहे, मी त्याच्याबद्दल नाही मी काय करत.
जिल्हाध्यक्षांबद्दलही आपण या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. बोलताना तुम्ही या ठिकाणी त्यांच्यावर आरोप केलेला आहे, काय सांगणार?
हो, त्यांनी आरोप नाही, सत्य परिस्थिती सांगतो मी, आरोप कधीच बोलत नाही खोटं. आणि माझ्या कार्यकाळात माझ्या इलेक्शनमध्ये एकदा इथे आले नाही. मला जे पक्षनिधी मिळाला त्यातनं 2 लाख रुपये त्यांनी घेतले. हां, त्यांनी त्याची माझ्याकडे पावती त्याची, म्हणजे त्यांना विचारा.
2 लाख रुपये कसले घेतले नेमके?
मी नव्हतो, कारण मी पैशाचा व्यवहार मी बघत नव्हतो, मी प्रचार करत होतो.
नक्की तुम्हाला काय सांगायचं होतं?
हो, माझ्याकडे एक आमचे प्रभारी आले, 3-3 केंद्राचे प्रभारी पाठवले. एका प्रभारीने माझ्याकडनं 5 लाख रुपये मागितले, घेऊन गेला माझे.
असं जर काँग्रेसमध्ये चालत असेल म्हणजे घरचं झालं थोडं आणि व्यायाम धाडलं घोडं. तीन निरीक्षक पाठवायची काही गरज नव्हती ना प्रत्येक मतदारसंघात. अमळनेर असेल, भुसावळ असेल, पाठवायचे तर मग ज्यांना माहिती आहे मतदारसंघाची ते पाठवायचे ना. तो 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 जयपूरमधनं येऊन इथं काय करणार तो माणूस? दररोज खंबा मागायचा माझ्याकडे. अशी परिस्थिती इतकी वाईट आहे, अतिशय वाईट वाटतं. म्हणजे मला पक्षाविरुद्ध माझं काहीच बोलणं नाही, पण ती जी माणसं आहेत ती वाईट आहे तो.
आता काय मागणी राहील आपली तरी पक्षाकडे?
हां, काही नाही, लोकांनी चांगल्या लोकांना नेमावं. अजूनही काँग्रेसवर लोकांचं प्रेम आहे. मी तिथं सपकाळ साहेबांना भेटून आलो, सगळं व्यथा व्यक्त केली. 4 महिन्यापूर्वी माझा रिपोर्ट दिलेला आहे. 20 तारखेला इलेक्शन, 23ला संपतं, 28ला आमची अख्खी काँग्रेस कमिटी माझ्या विरुद्धच्या उमेदवाराचे मस्तपैकी फोटो काढतात आणि त्याच्यात टाकतात. कसं काय बाबा? आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जर नेतेच प्रत्येकजण पैसे मागतात प्रचारासाठी, मग भाडोत्री माणसं नाही लावतायत काय? वाईट अनुभव होता माझा खूप.
कोणी पैसे मागितले, नाव काय त्यांचं?
कशाला नाव सांगणार हो, कशाला बदनाम करायचं कोणाला, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे
पण आता ते तुम्ही आपण थेटच म्हटलं की जिल्हाध्यक्षांनी 2 लाख रुपये घेतले.
हो त्यांनी घेतले ना, मग मी तर मग त्यांनी नाही म्हणावं, मी सांगतो इथं, मी तर सांगतोय ना, तिथेही सांगून आलो मी प्रदेशवाल्यांना. आणि त्यांना विचारा, मला काय माहिती.
कशाचे मागितले त्यांनी?
मी तर त्या काळात इलेक्शन प्रचार माझ्याकडे येऊन ढुंकूनही पाहिलं नाही या माणसाने. 20-25 दिवसात जिवंत आहे, मेला आहे, प्रचाराचं काय आहे. तिथल्या कार्यकर्त्यांना तम्मी दिली होती, मी आल्याशिवाय यांचा प्रचार करू नका. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या मला इथं सांगणं योग्य वाटत नाही.
आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सहप्रभारी माननीय श्री BM Sandeep हे कर्नाटकाचे आहेत आणि त्यांनी पूर्ण उत्तर महाराष्ट्राचा दौरा ठेवला होता 3 दिवसापासून. त्यांनी नाशिक, त्याच्यानंतर धुळे, नंतर आज जळगाव अशी मीटिंग ठेवली होती. आल्यानंतर त्यांनी मला सूचना केली की माझा दौरा हा खास करून ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, महापालिका, नगरपालिका, आगामी जिल्हा परिषद याच्यासाठी आहे. म्हणून आजच्या याच्यामध्ये भाषणबाजी न करता मला प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष आणि जे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायची आहे, तर मी त्यांना विनंती केली की बाबा आम्ही वर मीटिंग ठेवली आहे, आपण या, आम्हाला आपलं स्वागत करायचं आहे. तर ते म्हणे स्वागत करा, पण जास्त लोकांना काही बोलू देऊ नका. म्हणून आम्ही सुरुवातीला आमचे जिल्हा परिषदचे गटनेता माननीय प्रभाकर आप्पा सोनवणे यांना सांगितलं की तुम्ही स्थानिक विकास संस्थेमध्ये काम करताय, तुम्ही काँग्रेस पक्षाचे गटनेता आहात, तर तुम्ही आपल्या त्या बाबतीत माहिती द्यावी. त्यांनी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचं भाषण झालं. नंतर आमचे दुसरे उपाध्यक्ष बंटीभाई आहेत, त्यांनी सांगितले की मी थोडं बोलणार आहे, त्यांना बोलू दिलं. त्याच्यानंतर प्रतिभा शिंदे बोलणार होत्या, त्याच्यानंतर शिरीदादा चौधरी बोलणार. मी जिल्हाध्यक्ष असूनसुद्धा मी सुद्धा तिथे भाषण केलं नाही. त्यामध्ये अनिल शिंदे म्हणाले की मला बोलायचं आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जे काही बोलायचं आहे तर निरीक्षक हे प्रत्यक्ष तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे. तुमच्या त्या काही तक्रारी, तुमच्या ग्रीवन्सेस, तुमचं काय म्हणणं असेल तुम्ही इथे ते मांडणी करावी. परंतु त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांच्याबरोबर कोणीही नव्हतं. सगळी जिल्हा काँग्रेस कमिटी एक संघी असल्यामुळे, सगळे नेते एक संघी असल्यामुळे सगळ्यांनी सांगितलं की आता प्रोटोकॉल तोडता येणार नाही. एकदा प्रदेशचे नेते बोलल्यानंतर, आणि अनिल शिंदे हे माझ्या आपल्या काँग्रेस पक्षाचे म्हणजे आमचे साधे सदस्य नाहीत, कुठे पदाधिकारी नाहीत, इथे जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी हजर होते. मग पदाधिकारी म्हणतील आम्हाला का बोलू देत नाही, हा प्रश्न होता. मग त्यांचे काही वेगवेगळे आरोप करतात ते नेहमी. आणि याचं मुख्य कारण इथे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बसलेत अंमळनेरचे भागवत सूर्यवंशी, इथे अंमळनेरचे जिल्हा युवकचे अध्यक्ष बसले महेश पाटील, हे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहे. OBCचे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत DD Patil. त्याच्यानंतर हे आमचे युवक काँग्रेसचे प्रदेशचे सरचिटणीस तुषार संधानशिव, आणखी अंमळनेरचं कोण आहे, हां, नंतर आमच्या महिलाच्या अध्यक्ष ज्या आहेत अंमळनेरच्या, या आपल्या सुलोचनाताई, त्या देखील येते आहेत. प्रश्न असा आहे, अनिल शिंदेची व्यथा आजपासून नाही आहे. अनिल शिंदेंना असं वाटतं मी फार पैसेवाला माणूस आहे आणि मी काही करू शकतो. असंच करून त्यांनी पक्षश्रेष्ठींची दिशाभूल केली. मी 40 कोटी खर्च करेल, मी 50 कोटी खर्च करेल. काँग्रेस श्रेष्ठींना वाटलं बा निदान हा उमेदवार लढेल. काय झाली परिस्थिती, 3 पक्षाच्या आघाडी राहूनसुद्धा अनिल शिंदेंचं स्वतःचं वैयक्तिक रेप्युटेशन खराब असल्यामुळे तिथे आम्हाला नामोहरम व्हावं लागलं. आमचं डिपॉझिट जप्त झालं. किती मतं पडली? 13,000 मतं. त्याची जरी पण पक्षाची उमेदवारी होती, आम्हाला नाईलाज होता.
ॲडजस्टमेंट करून घेतली.
जे काही आता याच्या बाबतीत माझं मत असं आहे, त्यांनी तुम्हाला मुलाखत देताना काय काय आरोप केले मी ते ऐकले, त्याच्यावर खुलासा मी देण्यापेक्षा काँग्रेसचे जबाबदार पदाधिकारीच तुम्हाला खुलासा देतील.
अनिल भाईला.